मंदिरात शिखर कसं दिसायचं र? हे बघा, आमचं बिरोबाचं मंदिर आहे. आत काय प्रवेश करता येत नाही कारण खूप गर्दी आहे. बघा, बिरोबा देवस्थान हुन्नूर. मस्त आहे, मस्त. खूप गर्दी आहे. चला गडो ये. मस्त आहे, मस्त. या या या, पाया पडा. इकडे येताना पडायला जाताना का इथं? थांबा, आम्हाला पाया पड द्या आधी देवाच्या. देव इथं किती मैंदाळ ठेवले बघा. बघा, इथं असं मस्त ठेवलं तर. चला, हे बघा इथं. तर दर्शनाला आलोय. काय काय देवांची नाव आहे सगळ्यांची मला काय माहित नाही ती बरं का. अरे कुठे गेले कॅम्पर?
पुढे गेले काकू त्या
कॅमेरा धरून तर सोबत असता म्हणजे जमलं नसतं का?
हम्म.
हा, <laughs> ला असं बघा, मस्त जत्रा आता फुटत आले.
कॅमेरा घेऊन देऊन पगार एक दे मला, मी येतो तुझ्या
अरे हाई मोबाईलच.
ते किती काम
<laughs> कॅमेरा धरायला.
त्या त्या मावशी मावशी मोर कसं झालं?
हे धरा, हे धरा, असं करा, धरून नसतं असं, तसं धर.
अंबाबाय, हे अंबाबाई आहे का? हे अंबाबाई आहे का?
चल मोबाईल.
हम्म, तर कसं धरलं मोबाईल करणार.
काय पोरगा, माझ्या भावाला व्हिडिओ कर म्हणून तर करत नाही बघा. देवानं आंघोळ केलेलं पाणी.
हा, हे कॅम्प इथं आहे होय. इकडे ऐश्वर्या. हे बघा आमची मुलगी आहे. किती उंच झाले, माझ्यापेक्षा पण उंच झाले बघा. असं ते घे बघा, ही माझी मुलगी आहे हो. म्हणजे आमच्या मावसदिराची मुलगी आहे, म्हणजे माझ्या मावशीची पण मुलगी आहे. मला बहीण पण होत्या आणि माझी मुलगी पण होत्या बघा. हे बघा इथं कौल लावायचं ठिकाण आहे, तर अशी कौल लावते तिथं. बर, thank you thank you. बघा मस्त असं मंदिर सजवलंय, लय भारी. सर्वांना जय बिरोबा सर्वांना. तर या नक्कीच भेट द्या या बिरोबा रायाला. म्हणजे हा बिरोबा राया म्हणजे नवसाला पावणारा देव आहे, सर्वांच्या इच्छा पूर्ण करतो. आमची सगळी कॅम्प इथं बसल्या बघा.